नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार 12 मे 2025. महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती. पहिली बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे 71 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,250 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,000 रुपये. पुढील बाजार समिती बार्शी. आवक आलेली आहे 101 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. नांदेडला हळदीला आवक आलेली आहे 1250 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1910 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,700 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे 1879 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती कंधार. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती लोहा. आवक आलेली आहे 31 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,601 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,950 रुपये. पुढील बाजार समिती पूर्णा. आवक आलेली आहे 155 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,250 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,300 रुपये.